लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळत आहे, मानिनी तिच्या रूममध्ये काम करत असते. पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, जीवा आणि बाबा गेले का गणपती आणायला? मला जरा उठायला उशीरच झाला. मानिनी म्हणते, ठीक आहे रे, प्रत्येक वर्षी तू उठतो ना लवकर, it's okay. आता मानिनी पार्थला म्हणते की मला वाटलं माझ्या रूममध्ये तू आलास म्हणजे तुला बायकोतून वेळ मिळाला वाटतं. पार्थ म्हणतो, अगं आई काय बोलतेस तू, टिपिकल सासवांसारखी तू वागू लागलेली आहे. म्हणजे मुलगा सुनेच्या मागे मागे करतो, दोघे कुठे जातात त्यांना धाक लावणं हे सगळं शोभत नाही आणि तू हे कधीच करणार नाही असा माझा तुझ्यावरती विश्वास आहे, असं तो मानिनीचं कौतुक करतो आणि केलेल्या उत्तम संस्कारांची आठवण करून देतो. मानिनीसुद्धा आता सुनांबद्दल बोलू लागते. तुमच्या लग्नानंतर मला वाटत होतं की तुमचं जमेल की नाही, पण तुम्ही एकमेकांना आधार दिलात. पार्थ आणि काव्या, तुम्ही दोघांनी मैत्री पुढे ठेवली, खरंच खूप आनंद आहे.